या ठिकाणी दुसरी फळबाग आमची म्हणजे खजूर शेती, जे डेट्स म्हणून आज महाराष्ट्रामध्ये किंवा भारत देशामध्ये डेट्स हे फक्त कच्छच्या वाळवंटामध्ये केलं जातं. ते कच्छ सोडून महाराष्ट्रामध्ये सुद्धा डेट शेती किंवा खजुराची शेती मोठ्या प्रमाणावर केली जात आहे. त्या पद्धतीनंच आम्ही ही या ठिकाणी खजूर लागवड केलेली आहे. साधारणतः याची लागवड आम्ही 20 बाय 10वर लागवड केलेली आहे. दोन लाईनमध्ये 20 अंतर ठेवून दोन झाडामधलं अंतर 10 ठेवलेलं आहे. यामध्ये अनेक व्हरायटीज आहेत, 7 ते 8 व्हरायटीज आहेत. पण आपल्या मराठवाड्याच्या क्षेत्रामध्ये किंवा मराठवाड्याच्या एरियामध्ये बरेई नावाची व्हरायटी अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्पादन देते. हे जर खजुराचं एक झाड लावलं तर ते आपणाला 100 वर्षापर्यंत फळ देतं. अशा पद्धतीची वन टाईम इन्व्हेस्टमेंट करून 100 वर्षे या फळबागांची आपण उत्पन्न घेऊ शकतो. याच्यामध्ये फक्त प्रॉब्लेम्स असा आहे की याच्यामध्ये नर आणि मादी किंवा मेल्स आणि फिमेल्स हे जे प्लांट्स आहेत, हे जे झाड आहेत, हे वेगवेगळे येतात. तो आपणाला ओळखता आले पाहिजेत. आणि नर फ्लावरिंग किंवा मेल फ्लावरिंग हे फिमेल फ्लावरिंगच्या टायमिंगला आपण त्याच्यावर पावडर ते झटकली पाहिजे. हा एकमेव सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते जर तुम्हाला ओळखता आलं, पहिल्यांदा तर आम्ही तो मार्गदर्शन करताना मेल प्लांट्स आणि फिमेल प्लांट्स कोणता आहे हे तुम्हाला आम्ही दाखवूनच देतो. याची लागवड केल्यापासून 4 वर्षानंतर तुम्हाला याची सुरुवात होते, फळांची सुरुवात होते. साधारणतः एका प्लांट्सवर, एका झाडावर 7व्या ते 8व्या वर्षी कमीत कमी 150 ते 200 किलो माल एका झाडावर मिळून जातो. आणि अतिशय शेतकऱ्यांना फायदेशीर अशी शेती आहे, जेणेकरून की बाबा तुमच्या इतर फवारण्या असतील, द्राक्षे बागेसारखं त्याला सेटअप करण्यासाठी स्प्रे किंवा साईज करण्यासाठी स्प्रे, कोणत्याही गोष्टीसाठी स्प्रे जी द्यायची वेळ आहे ती याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे स्प्रे किंवा खर्च करण्याची गरज पडत नाही. फक्त तुमचं पॉलिनेशनच्या टायमिंगच्या वेळेस मेल फ्लावर्स आणि फिमेल फ्लावर्स यांची पावडर ही फक्त त्याच्यावर टाकली पाहिजे. त्यानंतर तुमचं उत्पन्न चालू होतं. साधारणतः फेब्रुवारीच्या मध्यामधून किंवा फेब्रुवारीच्या एंडिंगपासून या खजुरांना भर यायला चालू होतो, फ्लावरिंग व्हायला चालू होते आणि त्याच्यानंतर हे जूनच्या मध्यापर्यंत किंवा पहिल्या आठवड्यापर्यंत, मेच्या एंडिंगला आणि जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत, पहिल्या आठवड्यापर्यंत हा माल कटिंगला येतो आणि त्या पद्धतीनं आपणाला तो मार्केटला आज जर मार्केट बघितलं, कच्च्या खजुरीचं जर मार्केट बघितलं तर साधारणतः 90 रुपयापासून 120 रुपयापर्यंत आपण डेट्स हे कच्ची खजूर जी आहे ते आपण आज मार्केटला मिळते. या पिरियडमध्ये या खजुरीला मात्र आपणाला काय होतं की पाण्याची आवश्यकता आहे, कारण या मे महिन्यात ज्यावेळेस याची फ्लावरिंग किंवा फ्रूट चालू असतं त्यावेळेस त्याची पाण्याची गरज आहे. यामध्ये सुद्धा जेवढ्या पद्धतीनं तुम्ही जैविक शेतीकडे वळाल तेवढा तुम्हाला फायदा होऊन जातो आणि त्या पद्धतीनं काय होतं, त्याची साईज जर तुम्ही जैविक घटकांचा वापर केला तर त्याच्यामध्ये येणारे बदल काय आहेत बाबा, तर त्याची पहिली गोष्ट आहे की त्याची साईजमध्ये खूप बदल येतो. त्याची चवसुद्धा अतिशय गोड आणि चविष्ट लागते. त्यानंतर आपणाला जी रोगराई येणार आहे, जर तुम्ही जैविकवर शेती करत असाल, इवन मी ड्रॅगन फ्रूट, खजूर किंवा द्राक्षावरच म्हणत नाही, कुठल्याही पिकामध्ये तुम्ही जर जैविक शेती कराल तर त्या पिकांवर रोगराई किंवा येणारे कीड जी आहे ते अतिशय कमी प्रमाणात येणार आहे. त्यामुळं जैविक शेतीचा मोठ्या प्रमाणात वापर करून या पद्धतीची फळं पिकं घेतली पाहिजेत. जो व्यक्ती तुमचा फळ खरेदी करून खाणार आहे त्याला पण खूप मोठ्या प्रमाणात बेनिफिट याचे होणार आहेत. अशा पद्धतीची ही खजूर शेती आहे. खजूर शेतीची लागवड एकदा केल्यानंतर 100 वर्षापर्यंत आपणाला उत्पन्न मिळत जातं. अतिशय चांगल्या पद्धतीचा हा प्रोजेक्ट आहे. जो ड्राय झोन आहे त्या एरियामध्ये याचं टेम्परेचर कमीत कमी 40-45 टेम्परेचरला हे खजूर जे आहेत हे चांगल्या पद्धतीनं सेट होतात. ज्या शेतकऱ्यांकडं मराठवाड्याचं जर टेम्परेचर एप्रिल मेचं जर बघितलं अबोव 40 असतं, 40च्या वर असतं, त्यामुळं खजूर शेती आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीनं सक्सेस झालेली आहे. लातूर शहरामध्ये, लातूरच्या नजदीक बाबळगावमध्ये सुद्धा या खजूर शेती आहे. तसंच परभणी आहे, परळी आहे किंवा धाराशिव तालुक्यामध्ये बेंबळी या ठिकाणी सुद्धा ह्या खजूर शेतीचा मोठ्या प्रमाणावर लागवड होत आहे. शेतकऱ्यांनी एक दूरदृष्टिकोन ठेवून किंवा एक लॉंग टर्म पीक म्हणून याच्याकडं बघावं आणि खजुरांची लागवड करावी. या धाराशिव जिल्ह्यामध्ये जेवढे बी पारंपरिक पद्धतीनं शेती करतात त्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी आधुनिक व्हावं, काहीतरी वेगळं करावं, जेणेकरून की आपल्या शेतीचं उत्पादन आणि त्या शेतीमध्ये वापरली जाणारी जी रासायनिक पद्धती आहे ती सोडून जैविक पद्धतीवर उत्पन्न घ्यावं किंवा शेती करावी, असा ज्यांचा मोटो आहे, असा ज्यांचा उद्देश आहे, ते आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब यांच्या या मार्गदर्शनाअंतर्गत सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आव्हान करण्यात येत आहे. जी पारंपरिक शेती आहे या पारंपरिक शेतीकडून तुम्ही प्रगती होऊन किंवा ती शेती सोडून हे जे आधुनिक शेती आहे किंवा फळबागा आहेत, जे आधुनिक पद्धतीनं बाहेर देशामध्ये, बाहेर राज्यामध्ये ज्या पद्धतीनं शेती केली जाते, जेणेकरून की त्या शेतकऱ्यांना चार पैसे मिळावेत किंवा नक्कीच काहीतरी चांगलं व्हावं, या उद्देश हा त्यांचा उद्देश असून या उद्देशाप्रमाणे धाराशिव जिल्ह्यातल्या, मराठवाड्यातल्या आणि या सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की आपल्या कुलकर्णी साहेबांच्या म्हणण्यानुसार किंवा त्यांनी जो उद्देश डोळ्यासमोर ठेवला आहे त्या पद्धतीनुसार आपण आत्ता जी पारंपरिक शेती आहे ती शेती सोडून आधुनिकतेकडे वाटचाल करावी आणि जेणेकरून जे रासायनिक पद्धतीची शेती होते ते बदल करून ह्या जैविक पद्धतीच्या शेतीवर यावं आणि आधुनिकतेमुळं त्या शेतकऱ्यांना जे आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात किंवा शेतकरी दारिद्र्य, आठवा विश्व दारिद्र्य आहे ते दूर करायचं जर असेल तर शेतीचा वसा घेणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की तुम्ही आधुनिक शेतीकडे वळा, फळबागांकडे वळा आणि त्या सर्वच्या सर्व आधुनिक शेती करताना किंवा फळबागा करताना जैविक शेतीकडे वळा. तुमच्या शेतातून तयार होणारा माल कोणाच्या तरी मुखात पडणार आहे आणि तो सुद्धा चांगल्या पद्धतीचा माल असावा किंवा चांगल्या पद्धतीची फळं असावीत, जैविक पद्धतीची फळं असावीत, हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. या अतुल कुलकर्णी साहेबांच्या या उद्देशाला किंवा या चळवळीला या धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊन यांना पाठिंबा द्यावा आणि यामध्ये आपल्या शेतीचं आधुनिकीकरण करून घ्यावं आणि आपलं स्वतःच्या किंवा आपल्या परिवाराचं सगळ्यांचं कल्याण करून घ्यावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.